काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद बनती थी, एक शिवाजी न होता तो सबकी सुनता होती थी. ऐका, जीवन जगत असताना माणसाने जगावं कसं, मरावं कसं, वागावं कसं, जगावं कसं श्रीमद भगवद्गीता शिकवते, वागावं कसं रामायण शिकवतं आणि मरावं कसं भागवत शिकवतं. तसं आयुष्यामध्ये, प्रपंचामध्ये, या भूलोकामध्ये जीवन जगावं कसं हे शिकवून गेले छत्रपती शिवाजी महाराज आणि माणसाने मरावं कसं हे शिकवून गेले धर्मवीर संभाजी महाराज. पण एक गोष्ट सांगू का, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव समोर आलेला आहे, जवळच आहे, काही कालावधीवर आहे, म्हणजे काही दिवसांवर आहे. पण उत्सवाची तयारी भन्नाट चालू आहे, या पटीनं उत्सवाची तयारी चालू आहे. विचारू नका का, कारण राजांचा राजा महाराज छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी विराजमान होणार आहे. का असं या राजानं केलं काय सांगू, या महाराष्ट्राच्या या महाराष्ट्राच्या छातड्यावर ज्या ज्यावेळेस पाच सुलतानी फौजा थैथाय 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 नाचत होत्या, त्यावेळेस या महाराष्ट्राच्या भूमीला सोडवणारा एकमेव राजा जर कुठला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणून काही असो किंवा नसो, पण जाता जाता कमीत कमी त्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक वार एकदा त्रिवार निवेदन, त्रिवार अभिवादन तर झालंच पाहिजे. धन्य धन्य शिवाजी शूर
शिवाजी.
टाळ टाळ हा, टाळ टाळ हा, टाळी टाळी. तुमची इच्छा नाही का टाळी वाजवायची? हात वरती करा, हात हात हा. कारण आजची टाळी मायबाप आपल्या मायबापा करता नाही, तर आजची टाळी या जगाच्या बापा करताय. आजची टाळी देवघरात असणारा देवा करता नाही, तर आजची टाळी देवघरातला देव ज्यांनी जागेवर ठेवला त्या देवा करताय टाळी हा. क्या बात. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी वीर, केले जड जड पाणी पाजोनी दुष्ट मुगला, पाणी पाजोनी पाणी पाजोनी दुष्ट मुगला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्ती डंकात फिरे गगनात जी जी जी, कीर्ती डंकात
फिरे गगनात जी जी जी, कीर्ती डंकात फिरे गगनात जी जी जी.
आणि अशा या राजाची महाराज कीर्ती या जगामध्ये पसरली. आणि जगामध्ये या राजाची कीर्ती पसरल्यानंतर या जगातला सर्वात शूरवीर मोठा राक्षस म्हणजे औरंगजेब. आणि औरंगजेबाला सुद्धा घाम सुटावा. औरंगजेबानं माझ्या देवाचं नाव ऐकलं आणि मग मात्र आता औरंगजेबाची परिस्थिती काय ऐका. औरंगजेब कापे थरथरा दुबुंगुनी तुरा, स्वप्नांचा तुरा ठोका तुके त्याचा काळजाचा, ठोका तुके त्याचा, ठोका तुके त्याचा काळजाचा, प्रताप ऐकोनी शंभोचा, प्रताप ऐकोनी शंभोचा, पोवाडा गातो मर्दाचा जी जी जी,
पोवाडा गातो मर्दाचा जी जी, पोवाडा गातो मर्दाचा जी जी जी.
आणि असा एक मर्द मावडा ज्या वेळेस या भूलोकामध्ये पाप वाढला, अत्याचार वाढला, धर्म वाढला, आणि मग मात्र देवानं त्या ठिकाणी देव स्वतः न येता मनुष्य जन्मामध्ये एका देवाची निर्मिती केली. या जगातलं सर्वात सुंदर, सर्वात तेजस्वी, सर्वात गोड आणि सर्वात शूरवीर बाळ जन्माला आलं कुठे? तर त्या शिवनेरी किल्ल्यावर. आणि त्या शिवनेरी किल्ल्यावर ते बाळ जन्माला आलं. आणि मग एका शाहिरानं म्हणावं, काय म्हणावं? हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी
किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. माझ्या राजाचं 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 माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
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 माझ्या राजाचं नाव गाजतंय. छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
करा हात वरती, हात वरती करा, हात हात. असा आवाज निघाला पाहिजे तुमचा की इथून आवाज ज्यांची बायको आली नाही त्यांच्या घरापर्यंत गेला पाहिजे. आणि ती म्हणली पाहिजे संपलं बाय याचं कीर्तन. बरं द्या आवाज द्या ना का. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड
किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. भारत माता की. ज्ञानेश्वर
माऊली. ज्ञानेश्वर.